नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एका सरळ सेवा भरतीबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर आज सरळ सेवेमार्फत आणखी एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि यामध्ये एकूण 37 जागेचा समावेश आहे. यामध्ये सफाईगार, माळी, वॉचमॅन, शिपाई, उपअभियंता, निरीक्षक यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत ही जी भरती निघालेली आहे हे कोणत्या विभागात निघालेली आहे आणि यामध्ये कोणत्या पदासाठी किती जागा आहेत. तर बघा मित्रांनो, कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण, जिल्हा ठाणे या ठिकाणी ही भरती निघालेली आहे आणि ही भरती मित्रांनो कायमस्वरूपी आहे, कारण ही भरती सरळ सेवेमार्फत भरल्या जाणार आहे. ठीक आहे, साईट दिलेली आहे, या साईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती प्राप्त केल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, पदाचे नाव उपअभियंता 1 जागा, शाखा अभियंता 1 जागा, कनिष्ठ अभियंता 1 जागा, निरीक्षक 1 जागा, सुपरवायझर 1 जागा, वरिष्ठ लिपिक 1 जागा, कनिष्ठ लिपिक 6 जागा, वाहन चालक 5 जागा, शिपाई 8 जागा, वॉचमॅन 7 जागा, सफाई कर्मचारी 4 जागा आणि माळी 1 जागा. तर टोटल 37 जागेची भरती होणार आहे. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी पदाची नावं दिलेली आहे, या पदासाठी ही भरती निघालेली आहे. तर बघा मित्रांनो, अर्ज भरायला सुरुवात जी होणार आहे ते होणार आहे 20 मार्चला. लक्षात ठेवायचं, 20 मार्चला अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे 2 एप्रिल सायंकाळी 5 वाजेपर्यंत. लक्षात ठेवायचं, 20 मार्चलाच अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि 2 एप्रिल याची अंतिम तारीख असणार आहे. आणि तुमची ऑनलाईन परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. संपूर्ण माहिती जी आहे साईटवर प्रसिद्ध केल्या जाईल आणि कागदपत्र पडताळणी व मुलाखत दिनांक हे पण तुम्हाला साईटवर प्राप्त केल्या जाईल. ती साईट लक्षात ठेवायची, यावर तुम्हाला संपूर्ण माहिती प्राप्त होऊन जाईल. उपरोक्त पदांसाठी शैक्षणिक पात्रता, अनुभव, वयोमर्यादा, परीक्षाविधी कालावधी, वेतन, समांतर आरक्षण, निवड पद्धती, अटी व शर्ती, ऑनलाईन अर्ज भरण्याची पद्धत व परीक्षा शुल्क इत्यादी बाबतची विस्तृत माहिती बाजार समितीच्या ह्याची वेबसाईट दिलेली आहे. या संकेतस्थळावर 20 मार्च ते 2 एप्रिलपर्यंत पाहावयास उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, याची संपूर्ण माहिती अजून यायची आहे. ही संपूर्ण माहिती तुम्हाला 20 मार्चलाच उपलब्ध केल्या जाईल. सकाळी 11 वाजता ही जी साईट दिलेली आहे त्या साईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती आल्याबरोबर त्यावर व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर यामध्ये तुम्हाला शैक्षणिक पात्रता, अनुभव, वयोमर्यादा, कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे, वेतन, निवड प्रक्रिया कशा प्रकारची राहणार आहे, संपूर्ण माहिती त्या PDFमध्ये उपलब्ध केल्या जाईल. संपूर्ण PDF जे आहे मित्रांनो हे तर 20 मार्चला आपल्याकडे उपलब्ध केल्या जाईल. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर 20 मार्चला संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येऊन जाईल.
उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरताना त्यांनी शैक्षणिक पात्रता, स्वतःचा ईमेल ID, mobile क्रमांक व आधार कार्ड क्रमांक अचूक भरणे आवश्यक राहणार आहे. ठीक आहे, तुम्हाला जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज भराल त्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. मित्रांनो, लक्षात ठेवायचं, 20 मार्चपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि 2 एप्रिल याची अंतिम तारीख असणार आहे. तर संपूर्ण माहितीची PDF हे 20 मार्चला साईटवर उपलब्ध केल्या जाईल. संपूर्ण PDF आल्याबरोबर त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.